मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो.
आज लातूरमध्ये मनोज जरांगे पाटील यांची शांतता रॅली आयोजित करण्यात आली होती. ही रॅली शाहू महाराज चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत आयोजित करण्यात आली होती. या रॅलीमध्ये लाखोंच्या संख्येने मराठा समाज दाखल झालेला दिसून येतोय. या रॅलीमुळे मराठा समाजामध्ये एक नवीन ऊर्जा निर्माण झालेली आहे, कारण जरांगे पाटील हे मराठ्यांच्या अस्मितेसाठी खंबीर नेतृत्व बनून समोर आलेलं आहे. त्यामुळे मराठा समाज आणि इतरही समाज लाखोंच्या संख्येने पाठीशी उभा आहे. आता सरकारनेही अंत न पाहता मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या पूर्ण कराव्या, अशा भावना मराठा समाज व्यक्त करतोय.
छत्रपती संभाजी महाराज की मराठा, एक मराठा.
सर्व मराठा समाज बांधवांचं सदस्य एका लातूर शहरामध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. सर्व स्वयंसेवक मित्रांना विनंती आहे आपल्याला.